थाटमाटच मला आवडत नाही, परंतु खरं तर मी सोनशेठ भंडारी यांना मी धन्यवाद देईन, कारण कसं आहे, कुठेतरी काहीतरी घडवायचं असेल तर एखादी व्यक्ती लागते आणि त्या व्यक्तीच्या चर्चेतनं जे काही घडलं ते तुमच्या समोर आहे. आज मी प्रवेश करताना मी एखाद्या पक्षाला टीका टिप्पणी करून मला काही मिळवायचं पण नाहीये. जिथे होतो तिथे सुखी होतो, जिथे राहील तिथे सुखी राहील. कारण मी कधीच राज्यामध्ये पूर्वी मी पवार साहेबांवर काम केलेलं आहे. अनेकांना कदाचित माहित नसेल की नाशिक जिल्ह्यामधला अजित पवारांचा जर पहिला कोणी मित्र असेल तर तो भास्कर बनकर आहे. तेव्हा अजितदादा आमदार नव्हते, खासदार नव्हते, तेव्हापासून अजितदादाची पवार कुटुंबियाची माझे घरोघरचे संबंध होते. परंतु मधल्या काळामध्ये रवीनाना सांगत होते, पण विश्वासराव बोलले होते ते खरं होतं की पेपरला आणि टीव्हीला बातमी झळकत होती की नवीन पक्षाची घोषणा आणि पवार साहेबांनी काँग्रेस सोडली. खरं तर मी पवार कुटुंबियाशी फार त्या काळात लॉयलिस्ट होतो. माझं मन कोणत्या शिवसेनेत कधीच रमलं नाही मेंबर, पण काय असतं तडजोड राहते. आणि म्हणून मी पवार साहेबांना मी बारामती हॉस्टेलला फोन केला आणि ते पवार साहेब बारामती हॉस्टेलला होते. म्हटलं साहेब मी तुमच्या बरोबर मला तुमच्या पक्षात प्रवेश करायचा आहे, मी येतोय तुम्हाला भेटायला. आणि दरम्यानच्या काळामध्ये शिरीष कोतवाल यांनी मला थांबवलं, म्हणजे तुम्ही काही जाऊ नका. आणि विनायक दादा, आता स्वर्गीय विनायक दादा हयात नाहीये, परंतु त्यांनी मला सांगितलं का मी जर काँग्रेसमध्ये येतो तू तिकडे जाऊन करतो काय. शेवटी या दोन, एक मित्र आणि एक पितृतुल्य, या दोघांच्या आग्रहाखातर मी आहे तिथे थांबलो, उमेदवारी केली. म्हणजे इच्छा नसताना नाही, पण त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष होते प्रतापराव भोसले, म्हणजे विनायक दादांच्या भावाचे सासरे. त्यांनी तिकीट दिलं, राजाभाऊ साक्षीदार आहे, मेंबर साक्षीदार आहे की तुम्ही लढलं पाहिजे. मी म्हटलं मला नका देऊ, आपण माणिकराव भरोसेला तिकीट देऊन टाकू. मी तात्यांच्या घरी गेलो, म्हटलं ते एबी फॉर्म घ्या आणि तुम्ही उमेदवारी भरा. तात्या म्हणे नाही मी नाही भरणार. शेवटी आदेश आला, उभं राहिलो. ठीक आहे, दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ होऊन गेला. नंतर पक्षात कार्य करत राहिलो आणि मी राजकारणामध्ये कोणतीही मोठी महत्वाकांक्षा कधी ठेवलीच नाही.
पक्ष म्हणण्यापेक्षा जनतेचे प्रश्न सोडवणे याला माझ्याकडे प्रथम प्राथमिकता असते. आणि सर्व बघत असताना मधल्या काही काळामध्ये नगर परिषद झाली. नगर परिषद सामोरं जात असताना एक विचार मनात आला की ग्रामपंचायतीच्या जनतेकडनं अपेक्षा कमी असल्या, नगर परिषदेच्या जास्त असल्या. मी अनेक वेळा अनेक माध्यमातून पाहिलंय. आणि जनता जागरूक झाली की आता नगर परिषद झाली, आपल्याला विकास झाला पाहिजे, निधी मिळाला पाहिजे. आणि मग निधी मिळायचं तर त्याला माध्यम कोणतं? एक म्हटलं जातं की सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. या भूमिकेतनं आता कोणतरी सांगत होतं की मला खरंच तिन्ही पक्षाची ऑफर होती, म्हणजे तिन्ही म्हणजे ही शेवटची अजित पवार गटांची होती. सुरुवातीला छोटू दादा साक्षीदार आहे. दादा भुसे साहेबांनी मला फोन केला, मला तुम्हाला भेटायला यायचंय. म्हटलं साहेब चिखल फार आहे, माझ्या शेतावर तुम्ही येऊ शकणार नाही. आपण छोटू दादा म्हणजे त्यांचे जे पाहुणे आपले मेंबर एम चे प्रवीण नाना, मग ते म्हणलं तुम्हाला घेऊन येतील आणि त्यांच्या घरी मी येतो. आणि त्यांनी सांगितलं की नाना धनुष्यबाण घ्या आणि संपूर्ण जबाबदारी घ्या आणि उभे राहा. मी त्यांना तत्काळ सांगितलं. माझं उत्तर माझं तत्काळ असतं, मी काही विचार करतो पाहू करू हा माझ्याकडे कधीच नसतं. एकदा असाच विषय झाला होता की विनायक दादा आणि मालोजी काका, एक प्रसंग आला होता की दादाने मला घरी बोलवलं आणि मला सांगितलं, भास्कर तू इथे एक लाईनला उभा आहे, तुला मोगलांच्या घरी यायचं का विनायक पाटलांच्या घरी यायचं? मी सेकंदाचा विलंब न करता मी मला मोगलांच्या घरी यायचं. अरे म्हणजे एवढा फास्ट निर्णय का देतो, तू घरी जा, विचार कर आणि मग मला सांग. मी म्हटलं नाही, माझा निर्णय फास्ट असतो. म्हटलं मी तुमच्या बरोबर नाही येणार, मी मोगलांबरोबर आहे. म्हणजे तो निर्णय मी दादा भुसेंना सांगितलं की भुसे साहेब सॉरी, मी नाही येऊ शकत तुमच्या पक्षात. मधल्या काळात गिरीश महाजनांचे फोन झाले, दोन वेळा फोन झाले आणि आपल्या जेव्हा हालचाली गतिमान झाल्या मेंबर, तेव्हा काल तर एक व्यक्ती माझ्यापुढे ठाण मांडून होते की नाही नाना तुम्ही हा फोन घ्या, तुम्ही भाऊंशी बोला. म्हटलं आता वेळ निघून गेलेली. तसं मी संजू दादा म्हणत होतो, आता वेळ निघून नाही गेली. संजू दादा एकोणीस ऑक्टोबरला ऐकला असता तर उद्या चित्र वेगळं दिसलं असतं. सांगायचा हेतू एकच की मी त्यांना पण नकार दिला आणि शेवटी निर्णय घेतला की आपल्याला विकासाला विकास फास्ट कोण करतं, गतिमान कोण करतं, ते या महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवार. आणि मग अजितदादाचं नेतृत्व आपण स्वीकारलं पाहिजे. म्हणजे अजित अजितदादाचं नेतृत्व मला काही मागण्यासाठी नाही स्वीकारलं मी. या पिंपळगावच्या विकासासाठी त्यांच्याकडे तिजोरी आहे, तिजोरीची चावी त्यांच्याकडे, आणि चावीवाला आपण पकडला तर निश्चित या गावाचा विकास होईल. या भूमिकेतनं विकासाच्या मुद्द्यावर माझे सर्व सहकारी हे राष्ट्रवादी पक्ष अजित पवार या पक्षामध्ये आम्ही प्रवेश केला. निश्चित रवी नाना तुम्हाला तो सन्मान मिळेल की सव्वीस झिरो. परंतु मी कार्यकर्त्यांना सांगतो की तुम्ही काही मग तात्या काका नाना एकत्र झाले म्हणजे आपण जग जिंक गाव जिंकलं असं नाहीये. निवडणूक ही निवडणुकीसाठीच लढायची असती आणि त्याचे काय ज्या ज्या तुम्हाला काही मार्गदर्शन करायचे होईल तेव्हा निश्चित करू, पण गाफील कधीच राहायचं नसतं. मी अनेकांना उदाहरण देत असतो. एक वेळेस काँग्रेस पक्षाने सी पी जोशींना मुख्यमंत्री पदाचे उमेदवार घोषित केलं काँग्रेस पक्षाने, आणि सी पी जोशी फक्त विधानसभेला एक मताने पडले. महाराष्ट्रामध्ये माजी मंत्री अनिस अहमद मंत्री होते, सहा मतांनी विधानसभेला पडलेले, लोकसभेला काही पाच मतांनी पडलेले. म्हणून मी अनेक उदाहरणं देत असतो की कोणती निवडणूक ही चिकाटीने लढायची, जिंकण्यासाठी लढायची. म्हणून येणारी नगर परिषद श्रेष्ठी ठरवतील कोणाला उमेदवारी मिळेल कोणाला नाही मिळणार, परंतु ज्याला मिळेल त्याच्या मागे सर्वांनी उभं राहायचं. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा हा जो झेंडा आहे हा नाशिक जिल्ह्यामध्ये माझं मी हक्काने सांगेन की आमदार साहेबांची प्रतिष्ठा ही पणाला लागेलच, पण त्यांचा पक्षात सन्मान होईल. जसं मी तुम्हाला एकोणीसशे चौऱ्याऐंशी ची गोष्ट सांगतो, फुलोद त्यावेळी विधानसभेची निवडणूक होती, फुलोद निर्माण व्हायचं होतं म्हणून मी त्यावेळी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष होतो आणि मी स्टेटमेंट दिलं की नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही चौदा जागा जिंकू. माझा फोटो आणि माझी बातमी त्या त्या साली पेपरला आली, पेपरला आली, क्रांती झाली, चौदा जागा त्या विरोधी पक्षाच्या निवडून आणल्या. आणि जेव्हा माधवी काकाला मी सत्काराला घेऊन गेलो टिळक भवनला, तेव्हा काका म्हणे आता मी काय बोलू, म्हणलं काका तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही आमदार नाही. म्हणे तू केलं तू बोल. म्हणजे सांगायचं हेतू एकाची की जिल्हा किंवा गाव याचं जर कोणती निवडणूक म्हटलं म्हणजे आपण एक आपली भूल आहे का मायक्रो मॅनेजमेंट फक्त बीजेपीच करते असं काही नाहीये. कोणती निवडणूक जर आपण आता गणेश आणि मी आहे, मला देणारी टीम बी मला चांगलीच बरोबर आहे राहील, तरुण टीम आहे. आणि येणाऱ्या नगर परिषदेमध्ये आपण निवडून तर येऊच, परंतु माझी एक कल्पना आहे तुम्हाला की उद्या गणेश एक ऍप बनवा मोबाईलवर की हे बघा, जाहीरनामा देताना रस्ते गटार हे तर प्रत्येक जण करतो, परंतु आपल्या गावामध्ये कोणकोणती कमतरता आहे, कधी कधी मोठ्या नेत्याच्या लक्षात येत नाही की आपल्याला काय पाहिजे गावाला. म्हणून मी सगळ्यांना विनंती करेल, तरुण मुलांना विनंती करेल का तुमच्या वार्डामध्ये तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला स्विमिंग पूल पाहिजे, अभ्यासिका पाहिजे, गार्डन पाहिजे, ज्या ज्या काही सुविधा, क्रीडांगण पाहिजे, या सुविधा एखाद्या छोट्या व्यक्तीच्या कल्पनेतनं बी एखादा विचार आला तर तो निश्चित या गावाला दिशा देणारा ठरतो. म्हणून तुम्हाला मी सांगतो की तुम्ही एकवीस तारखेपर्यंत तुमच्या वार्डामध्ये तुम्हाला जे जे सुचवायचं असेल ते सुचवा, निश्चित निवडून आल्यावर त्याची अंमलबजावणी होईल. आणि कोणतरी म्हटलं बारामतीची आपण बरोबरी नाही करत करू शकत, पवारांची बरोबरी कोणीच करू नये, कोणत्याच पवाराची, परंतु आपलं गाव हे दिलीप काकाचं पिंपळगाव म्हणून त्याची ख्याती महाराष्ट्रभर कशी पसरली जाईल याच्यासाठी आपण काम करू. आणि पक्षात आलोय काका, अण्णा मेंबर, तुम्ही माझ्या माझ्या सिनियर झाले याच्यात, रवीनाथ आहे, तर निश्चितच एक चांगली टीम आपण ही पिंपळगाव नगर परिषद जर व्यवस्थित मारली मेंबर, आपण जिल्हा परिषदेमध्ये आपण सगळे फ्री राहू आणि प्रत्येकाने गट वाटून घेतले तर निश्चित आपला राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा या आठ जागेपैकी किमान सहा ते सात जागा कशा जिंकायच्या, म्हणजे नगर परिषद, उद्याची जिल्हा परिषद, नंतरची निफाड नगर पंचायत, म्हणजे जिकडे पाहावं तिकडे गुलाबी कलर, बरोबर ना? म्हणजे आपल्या नेता हा तरुण आहे आणि तरुणांना गुलाबी कलर जास्त आवडतो, कारण अजितदादा माझ्यापेक्षा ज्युनियर आहे म्हणून त्यांना आवडेल, आता मला आवडत नाही. परंतु अजितदादाचं नेतृत्व मी स्वीकारलं, दिलीप काकांचं नेतृत्व मी स्वीकारलं. आम्ही सर्व प्रामाणिकपणे या पक्षाशी, आपला एक स्वभाव आहे रवीनाना, जिथे जातो तिथे प्रामाणिक. गद्दारी ही माझ्या आयुष्यात माझ्या वडिलांनी शिकवली नाही आणि ते रक्त पण माझ्यामध्ये नाहीये, म्हणून निश्चित शब्द देतो सगळे प्रामाणिकपणे जो पक्षाचा आदेश येईल त्या आदेशाचं पालन होईल. ज्यांना उमेदवारी मिळतील ते सक्षमपणे लढतील, ज्यांना मिळणार नाही ते भक्कमपणे पाठी पाठीमागे उभे राहतील असा आशावाद व्यक्त करतो. आणि आमच्या प्रवेशाला तुम्ही स्वागत केलं आमचं, निश्चित आमच्या भविष्यात जी जी जबाबदारी द्या कार्यकर्ते म्हणून ती निश्चित पक्षहितासाठी, यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार पोहोचवण्यासाठी आम्ही सक्षमपणे राष्ट्रवादी अजित पवार गटात चांगलं काम करू. अक्षय, तू कशाला थांबला? गणेश ठरव बाबा, याचं काय करायचं?
प्रवेश करून घ्यायचा ना.
नाही म्हणजे सर, तुम्हाला एक सांगतो मी, जसं सोनशेटनी चांगलं काम केलं ना, दुसरं काम आमचे अक्षय जोशी, सुरेश दादा, तानाजी तात्या या सगळ्यांनी केलं, म्हणून आजचा हा सुवर्णयोग हा घडून आलेला आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी नमस्कार करतो. जय राष्ट्रवादी.